वाडा येथे वीस जुलैला रात्री एका तरुणावर मिरची पूड टाकून धारदार शस्त्राने हल्ला करत मोबाईल फोन आणि स्कूटी जबरदस्तीने चोरून नेणाऱ्या तिन्ही आरोपींना वाडा पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही घटना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने घडवून आणली असून यासाठी पीडित तरुणाच्या सख्ख्या काकूनेच एक लाख रुपयांची सुपारी दिली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सध्या मुख्य सूत्रधार महिला फरार असून पोलीस तिचा कसून शोध घेत आहेत. वीस जुलैला रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सत्तावीस वर्षे ऋषिकेश नितीन मनोरे राहणार वाडा हे त्याचे दुकान बंद करून घरी जात असताना गणेश मैदान येथील जैन मंदिराजवळ तीन अनोळखी व्यक्तींनी त्याला थांबवले. मोबाईलवर कॉल करण्याच्या बहाण्याने एकाने त्याचा मोबाईल घेतला तर दुसऱ्याने ऋषिकेशच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. उर्वरित दोघांनी धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यावर, हातावर आणि पायावर गंभीर दुखापती केल्या. यात ऋषिकेश स्कूटीवर खाली पडले असता तिन्ही आरोपींनी त्याची स्कूटी आणि मोबाईल फोन चोरून पळ काढला. गंभीर जखमी झालेला ऋषिकेश यांना वाडा सरकारी दवाखान्यात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी ठाणे येथे हलवण्यात आले. त्याच्या जबाबावरून वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
ऋषिकेश मनोरे जो मुलगा आहे हा वाड्यामध्ये एक छोटंसं दुकान चालवतो, त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. तर हा मुलगा मुलावर अचानकपणे जीवघेणा हल्ला झाला आणि असा गंभीर हल्ला कशामुळे होतो हे तत्काळ त्याच्या घरच्यांना किंवा त्याला स्वतःला आणि त्याच्या परिचित कोणालाही सांगता येत नव्हतं. प्रथमदर्शनी हल्ल्यामध्ये त्याचा मोबाईल आणि गाडी असे हल्लेखोर घेऊन गेल्याचं आणि घातक शस्त्राने हल्ला केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यावरून आमच्याकडं गुन्हा दाखल झाला. अशा प्रकारचा गंभीर गुन्हा झाल्यामुळे आम्ही तत्काळ आमच्या पथकासह त्या ठिकाणी भेट दिली आणि पाहणी केल्यानंतर जो प्रकार झाला आहे त्याच्यामध्ये घातक हत्यारांनी हल्ला केल्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्या जीविताला धोका असल्याने तात्काळ त्याच्यावरचे उपचार चांगल्या हॉस्पिटलला चालू झाले. दरम्यान त्याच्याकडची विचारपूस करताना काही गोष्टी थोडक्यात जी माहिती मिळाली होती त्याच्या आधारे तसेच आमच्या तपास पथकाचे पी एस I Malkar, Jadhav आणि वाकचौरे इतर पथकाचे अंमलदार यांनी याच्यामध्ये सखोल तपास केला. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांच्या प्रमाणे त्यांनी प्रत्येक टप्प्या ठिकाणी गुन्हेगारांचा वावर होता त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही तपासले, तसेच तांत्रिक बाबीचं अनालिसिस केलं आणि त्याच्या आधारे त्यांची बोली भाषा याच्या आधारे त्यांचं गाव निष्पन्न करून त्या ठिकाणावरून नाशिकवरून एक आरोपी आणि नाशिकवरून इतर दोन आरोपी असे काही दिवसातच अटक केले. सुरुवातीच्या काळामध्ये हा तपास अतिशय क्लिष्ट याच्यामागचं कारण समजत येत नसल्यामुळे अनेक बाबी वेगवेगळे कांगोरे होते. याच्यामध्ये ऋषिकेशचं नुकतंच लग्न ठरलेलं होतं आणि ऋषिकेश स्वतः आणि त्याची होणारी पत्नी ही देखील अशाच पद्धतीची आर्टिस्ट आणि युट्यूबर असल्यामुळं बरेच संशय आमच्याकडे लोक व्यक्त करत होते. परंतु सर्व अँगलच्या नंतर तपासांती जे तांत्रिक धागे दोरे मिळाले त्याच्या आधारे हे तीन आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. यातला जो सुशांत चिडे हा नाशिकचा, तुषार मनोहर हा देखील नाशिकचा आणि तिसरा जो आहे तो नाशिकमधल्या नांदगावचा, असे तिघांना यश करंदे. तर याच्यापैकी एकावर पूर्वीचे देखील गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडे जेव्हा विचारपूस केली तेव्हा एक लक्षात आलं की यांनी चोरीच्या उद्देशापेक्षा त्यांना मिळालेल्या सुपारीमुळे हा गुन्हा केलेला आहे. त्यांना एक लाख रुपयाची सुपारी देऊन याच फिर्यादी ऋषिकेश मनोरे याच्या सख्या हा गुन्हा घडण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांनी ही सुपारी देऊन त्याला मारण्यासाठी तीस हजार रुपये तत्काळ दिले आणि नंतर हे नियोजन पद्धत पद्धतीने केल्यामुळे हा सगळा कट केल्यामुळे हे आरोपी बाहेरचे आणि यातील घडवून आणणारी जी महिला आहे ती देखील ठाणे येथील आहे. आता सध्या ती इथं राहत नाही आणि त्याचा फायदा ती घेऊन एवढ्या काळासाठी लपून राहिली होती. परंतु हा संपूर्ण कट आता उघडकीस आला आणि सर्व आरोपी अटक झाले. त्यातल्या कौटुंबिक अंतर्गत कारणामुळे हा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये सखोल तपास पोलिसांचा चालू आहे. लवकरात लवकर आम्ही त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करणार आहोत.
तर ह्या तपासामध्ये अं, तुम्ही अँगल तपास असताना ह्या मुलाचा ट्रेस तुम्हाला कसं लागला?
हा जो मुलगा आहे याच्यामध्ये वेगवेगळे अँगल होते, परंतु या ठिकाणी तांत्रिक बाबींचा अभ्यास आणि फिर्यादीने दिलेली माहिती हीच महत्वाची होती. त्यांनी दिलेल्या माहितीमधले भाषेचे कांगोरे होते, त्याच्या आधारे हा तपास आणि दिशा ठरली.
आता या कटामागची जी महिला आहे मुख्य जी सुपारी देणारी, ती महिला आपल्याकडे अटक आहे का? तिच्या विरोधात काय कारवाई झाली?
त्या महिलेला देखील आपण निष्पन्न करून तिला नोटीस दिलेली आहे. महिला आणि तिची लहान मुलं असल्यामुळे तिला अटकेची परवानगी रात्रीच्या वेळी मिळाली नसते, पण त्याच्यानंतर तिच्या तिला चौकशीचा तिला नोटीस देऊन कारवाई चालू आहे. चौकशीमध्ये पुढील गोष्टी निष्पन्न होतील. त्याच्यानंतर ती आता सध्या तिच्या तारंगार झाली आहे, पण तरी देखील आम्ही तिला पुन्हा पकडून माननीय न्यायालयासमोर हजर करणार.